तो नागपूरच्या उपराजधानीची आमची दिव्या देशमुख ज्या पद्धतीने तिने जागतिक विक्रम कमवला आहे, मी महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या वतीने दिव्या देशमुखला शुभेच्छा देतो आणि आमच्या नागपूरच्या भूमीचं नाव, या पुण्यभूमीचं नाव संपूर्ण जगात तिने उंच केल्याबद्दल मनापासून तिचे आभार मानतो.
आज हा जो मेळावा आहे हा एल्गार समजायचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा.
आज भारतीय जनता पार्टी विदर्भ प्रदेशाच्या वतीने आमचे सर्व आमदार, खासदार, मंत्री आणि खास स्वतः मुख्यमंत्री या मेळाव्याला होते, या बैठकीला होते. आणि आजपासनं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं रणशिंग फुंकलं गेलं आणि आम्ही या ठिकाणी हा संकल्प केला की महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये संपूर्ण नगरपालिका, संपूर्ण जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये, येणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये महायुतीचेच उमेदवार निवडून येतील. काँग्रेसचा जसा सुपडा साफ झाला विधानसभेमध्ये, काँग्रेसचा सुपडा साफ विदर्भात होईल आणि विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी महायुती सर्वच जागा जिंकेल अशी योजना आम्ही तयार केली आहे.
ठाकरे बंधू एकत्र येणार आहे अशी चर्चा आहे. एकत्र आल्यावर महायुतीचा भाजपचा प्लान काय असणार आहे आणि मुंबई ठाण्यात फटका बसेल असं वाटतंय का?
आम्हाला काही चिंता नाही आहे किती पक्ष एक आले तरी. यापूर्वी इंडिया आघाडी तयार झाली होती, वीस पक्ष एक आले होते. यापूर्वी विधानसभेमध्ये आम्हाला सर्व लोकांनी पराभूत करण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय जनता पार्टी महायुतीचा कार्यकर्ता आमचा एवढा स्ट्रॉंग आहे, एवढा मेहनत करतो आहे की एकावन्न टक्केची लढाई जिंकण्याची तयारी भारतीय जनता पार्टी महायुतीची आहे. आणि एकावन्न टक्के तयारी जेव्हा केली आहे तेव्हा मला असं वाटतं कोणी किती शक्ती एक आल्या तरी एकावन्न टक्के शक्ती जिंकतं आणि एकावन्न टक्के शक्ती जिंकण्याची तयारी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने केली आहे.
ठाकरे गटाच्या आमदारांनी आज राज्यपालांची भेट घेतली आणि ज्या मंत्र्यांवर आरोप आहे त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
खरं तर उद्धव ठाकरेजींच्या सरकारमधली यादी काढली ना तर अर्ध मंत्रिमंडळामध्ये भ्रष्टाचारामध्ये होतं. अर्ध्या मंत्रिमंडळाने कोविडच्या काळात सुद्धा कोविडनी मेलेल्या मृत्यूच्या नागरिकांच्या डोक्यावरचं टाळेवरचं लोणी खाण्याचं काम त्या काळामध्ये या मीडियानेच दाखवलं.
आणि उद्धव ठाकरे सरकारच्या काळामध्ये तर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार, अनाचार, दुराचार सुरू होता. मी दाव्याने सांगतो, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे भ्रष्टाचाराला सहन करणारं नाही आहे. आमचं सरकार हे पारदर्शी, गतिमान आणि लोकाभिमुख सरकार आहे. मला हे माहिती आहे की काही चुका झाल्या असतील, पण चुका एका दिवशी दुरुस्त होत नाही. आम्ही त्या दुरुस्त करू. एखाद दोन चुका झाल्या असतील आमच्या मंत्री महोदयाकडनं, त्या दुरुस्त करता येतात. पण आम्हाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पारदर्शी सरकार चालवायचं आहे, गतिमान सरकार चालवायचं आहे. आणि देवेंद्रजीचं सरकार, देवेंद्रजी फडणवीस स्वतः पारदर्शी सरकारला घेऊन समोर चाललेले आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं कुठलंही त्या ठिकाणी किंतु परंतु किंवा वाईट देवेंद्रजी सहन करणार नाही. राहिला प्रश्न माननीय अजितदादाचा, अजितदादाच्या पक्षाचे निर्णय अजितदादांनी घ्यायचे आहे, शिवसेनेचे एकनाथ शिंदेनी घ्यायचे आहे. पण भारतीय जनता पार्टीमध्ये मात्र आमच्या कुठल्याही मंत्र्यांनी केलेली चूक देवेंद्रजी सहन करणार नाही. त्यामुळं आमचे मंत्री, याचा अर्थ असा नाही की एकनाथ शिंदेचे मंत्री काही चूक करताय किंवा अजितदादाचे मंत्री काही चूक करताय. एखाद मोठी चूक झाली असेल तरी त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टीचे मंत्री मात्र आम्ही एका त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसच्या विचाराला घेऊन, पारदर्शी सरकारला विचारात घेऊन, गतिमान सरकार विचारात घेऊन काम करतो आहे. आणि माननीय एकनाथजींनी त्या ठिकाणी बऱ्यापैकी आपल्या बैठकीत सांगितलेलं आहे, माननीय अजितदादांनी आपल्या बैठकीत सांगितलेलं आहे. त्यामुळे आमचं महायुतीचं सरकार एकत्रितपणे पुन्हा या महाराष्ट्रामध्ये प्रचंड येणाऱ्या निवडणुकीमध्ये समोर जाईल. आणि जे काय आता खोटे नरेटिव्ह चालू आहे, खोटारडेपणा चालू आहे, तो खोटारडेपणा आम्ही उद्ध्वस्त करू आणि एकावन्न टक्केची लढाई लढाई या महाराष्ट्रात पुन्हा जिंकू.
काल नागपूरमध्ये एका बारमध्ये काही सरकारी फाईल अ, घेऊन अ, दारू पित असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अशी अ, माहिती आहे की ते अ, शासकीय कार्यालयातील फाईल होती. याकडे आपण कसे अर्थ
फाईलवर महाराष्ट्र शासन देखील लिहिलेलं होतं.
मी माननीय आयुक्ताशी बोललो आहे, सायबर सेलशी बोललेलो आहे आणि त्याचा रिपोर्ट माझ्याकडे येणार आहे. तीन दिवसामध्ये तुम्हाला यावर कारवाई झालेली दिसेल.
जे कोणी अधिकारी असतील जे फाईल घेऊन गेले त्यांच्या
तीन दिवसात तुम्हाला याच्यावर कारवाई झालेली दिसेल, कारण मी ते बघितलं आहे.
चौकशी
सायबर टीम त्या ठिकाणी काम करते आहे, आमचे पोलीस आयुक्त काम करते आहे, एस पीला मी कामाला लावलेला आहे, देवेंद्रजींनी सूचना दिलेल्या आहेत. पालकमंत्री म्हणून मी त्याची त्या ठिकाणी पूर्ण विश्लेषण करणार आहे. कोणत्या डिपार्टमेंटची फाईल, कोण अधिकारी, याबद्दलचा खुलासा होईल.
चौकशी सुरू झाली आहे त्याचं असं समजायचं आता?
हे चौकशी सुरू झालेली आहे, त्याचा पूर्ण सायबरचा रेकॉर्ड आम्ही काढणार आहे.
Thank you sir.